Good morning friends, sonsandhya'j kichanमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण ढेमस्यांची भाजी. तर मग फ्रेंड्स, ढेमस्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. जिरं, मोहरी, धणा पावडर, लाल तिखट, थोडा काळा मसाला, हिंग, हळद, बारीक चिरलेले ढेमसे, मुगाची डाळ, कढीपत्ता, खलबत्त्यात कुटलेला लसूण, मीठ, पाणी. आता आपण इथे फ्राय पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. हं त्यात आपण प्रथम टाकूया राई जिरं. तेल तापलेलं आहे, एक चमचा तेल टाकलेलं होतं, त्याच्यात आपण टाकणार आहे राई जिरं. राई जिरं चांगलं तडतडलं की त्यात टाकणार आहे आपण थोडासा खलबत्त्यात कुटलेला लसूण. लसूण हा छान असा गुलाबीसर होऊ देऊ. त्याच्यात टाकू थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता पण छान असा गुलाबीसर होऊ देऊ. सुगंध पण छान येतोय. दोघं छान असं गुलाबीसर झालेलं आहे. त्यात आपण टाकणार आहे ही भिजवलेली मुगाची डाळ. मुगाची डाळ टाकल्यानंतर त्यात टाकूया थोडा हिंग, हळद. आपण टाकली आहे हळद. त्यानंतर आपण टाकणार आहे थोडं लाल तिखट. तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. जास्त तिखट हवं असल्यास तिखटाचं प्रमाण वाढवून घेता येतं. त्यानंतर टाकणार आहे थोडा धणा पावडर. धणा पावडर टाकलं की थोडं टाकूया त्यात किंचित काळा मसाला. छान असं मुगाची डाळ हे सगळं परतून घेऊया. परतून परत परतत परतत छान असं परतून घेऊया. त्याच्यात थोडंसं घालूया, थोडंसं किंचित घालूया मीठ. पुन्हा छान परतून घेऊ. मुगाची डाळ ही छान अशी अर्धा तास भिजत घातलेली होती. नंतर त्यात टाकूया बारीक चिरलेला ढेमसं, बारीक चिरलेले ढेमसे टाकूया त्याच्यात, पुन्हा कालवून घेऊया. चवीनुसार थोडं मीठ टाकूया. छान असं त्याला परतून घेऊया. थोडा गॅस मंद होता, आता त्याला थोडंसं मोठं करते गॅसला. परतत असताना थोडंसं मोठं करून घ्यायचा गॅस. छान परतून घ्यायचं हे. त्यात टाकायचं थोडं किंचित पाणी. आपल्याला ही भाजी कोरडी करायची आहे, खाली भाजी लागू नये म्हणून किंचित त्यात पाणी टाकायचं आहे. भाज्या प्रत्येक भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीत करता येत असते. हे ढेमसे भरलेले ढेमसे म्हणून पण करता येतात. छान अशी उकळ फुटलेली आहे त्याला. आता त्याच्यावर ठेवूया आपण. आपल्याला ही भाजी कोरडी करायची, पाणी नाही कर त्याला पाणी नकोय भाजीला, म्हणून थोडंसं कढईला ते लागू नये म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे आपण त्याच्यात. आता त्याच्यावर ठेवूया झाकण. झाकणावर टाकूया पाणी. वाफेची भाजी आहे ही. दहा ते पंधरा मिनटं छान मुगाची डाळ आणि ढेमसे शिजू देऊया. तर मग फ्रेंड्स, आपण बघू शकतो आपण ताटावर जे पाणी टाकलं होतं ते पण नाहीसं झालेलं आहे, वाफवून ते नाहीसं झालेलं आहे. तर आपण आता हे ताट उघडून बघूया ढेमस्याची भाजी झालेली आहे की नाही तयार. वा, किती सुंदर सुगंध येतोय त्याचा ढेमस्याच्या भाजीचा आणि खूपच छान रंग देखील आलेला आहे. तर मग फ्रेंड्स, विसरू नका sonsandhya'j kichanला लाईक, shear, subscribe करण्यास. आता आपण हे सर्व्हिस बाउलमध्ये ढेमस्याची भाजी काढून घेऊया. तर मग फ्रेंड्स, आपण ढेमस्याची भाजी ही सर्व्हिस प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. ही आपण पोळीसोबत खाऊ शकतो. धन्यवाद. sonsandhya'j kichan.
साठी आपले सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी sonsandhya'j kichanला like, shear, subscribe करण्यास विसरू नका. Thanks.